एस टी कर्मचारी यांचे राज्यव्यापी धरणे आंदोलन. आजपासून एस टी कर्मचारी व विविध संघटना धरणेमध्ये सहभागी. गेवराई राज्यात विविध मागण्यांसाठी एस टी कर्मचारी यांनी दिनांक तीन ऑगस्टपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. तसेच राज्य परिवहन कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन मिळाले पाहिजे. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वेतनवाढीच्या दराची थकबाकी त्वरित अदा करा. रुपये चार हजार आठशे एकोणपन्नास कोटींमधील उर्वरित रक्कम त्वरित अदा करा. मूळ वेतनात दिलेल्या पाच हजार, चार हजार, दोन हजार पाचशेमुळे झालेल्या विसंगती दूर करण्यासाठी सरसकट रुपये पाच हजार द्या. एस टी कर्मचारी व कुटुंबियांना कॅशलेस वैद्यकीय सुविधा इनडोर व आउटडोर त्वरित सुरू करा. सुधारित जुलमी शिस्त व आवेदन कार्यपद्धतीमध्ये त्वरित बदल करा. विद्यमान एस टी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना तसेच सेवानिवृत्तांना व त्यांच्या पत्नी सर्व प्रकारच्या बसेसमध्ये फरक न भरता वर्षभराचा मोफत पास द्या. या प्रमुख मागण्यांसाठी एस टी कर्मचारी यांनी राज्यव्यापी धरणे आंदोलन सुरू केले आहे.